या बुलेटिनमध्ये पाहूया आमच्या प्रतिनिधींनी विविध भागातून घेतलेल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा.
मुंबईच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी या सगळ्यांना सोबत घेण्यासंदर्भातली आजची तशी पहिली बैठक होती, कारण पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकर स्वतः त्यांच्या डेलिगेशन सोबत या संपूर्ण बैठकीला उपस्थित होते. खरं तर 10 फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा तिढा आहे हा सोडवण्यासंदर्भात आता प्रयत्न सुरू आहेत, पण आघाडीला सोबत घ्यायचं की नाही हा जो मुद्दा होता तो अखेर क्लिअर झाला असं म्हणायला हरकत नाही. अखेर पुढच्या आठवड्यामध्ये काँग्रेसचे सगळे नेते जागा वाटपाची सगळी फायनल बोलणी करायला दिल्लीत जाणार आहेत, पण त्याच्या आधी ज्या 10 जागांच्यावरून डिस्प्यूट सुरू होता त्याची अंतिम बोलणी झाल्याची आता माहिती मिळते.
उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची दिल्लीत भेट घेतली. या भेटीमध्ये लोकसभेच्या अनुषंगाने चर्चा झाल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. मात्र या भेटीमध्ये राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाल्याची माहिती समोर येते. राज्यसभेमध्ये भाजपच्या वतीनं 4 उमेदवार उतरवले जाण्याची चाचपणी सुरू आहे. त्यामुळे महायुती या निवडणुकीमध्ये एकूण 6 जागा लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी तापी निम्न प्रकल्पांतर्गत असणाऱ्या पाडळसरे धरणाची पाहणी केली. यावेळी या धरणाला पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या निधीची कमतरता पडणार नसल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी संजय राऊत यांच्यासह विरोधकांवर सडकून टीका केली. वाचाळवीरांना चांगलं काही दिसत नाही, ते नेहमी टीका करत असतात, मात्र आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारमध्ये सामील झालो आहोत. आम्ही सरकारमध्ये नसतो तर जनतेची कामं झाली नसती. पाडळसरे धरण व्हायला वेळ लागला असता, त्यामुळे आपले भले कसे होणार या विचाराने जनतेने काम केले पाहिजे, असे देखील अजित पवार यावेळी म्हणाले.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर होते. याच दरम्यान पदाधिकारी यांच्यासोबत बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना नाशिकच्या गटबाजीवरून संतापल्याची माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे याबाबतचा दुजोरा स्वतः राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. अनेक नेते हे गटबाजी करून राहत असल्याची बाब राज ठाकरे यांच्या निदर्शनास आली होती आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी काळातील निवडणुका का लढाव्यात अशा स्वरूपाचा सवालही राज ठाकरे यांनी उपस्थित केला. याच दरम्यान पुढील काळामध्ये ही गटबाजी दिसता कामा नये, अन्यथा पक्षातून चालते व्हा, अनेकांना संधी देता येईल असंही राज ठाकरे यांनी म्हटलंय. एकूणच राज ठाकरे हे पक्षाच्या बाबतीत आता अधिकच ऍक्शन मोडवर आलेले आहेत.
महावितरणने महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा वीज पुरवठा खंडित केला होता. मागील 48 तासापासून अहमदनगर शहरामध्ये पाणी पुरवठ्यावर याचा परिणाम झाला होता. दरम्यान अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात आंदोलन केले.
तब्बल 2 तास या पदाधिकाऱ्यांनी स्वतःसह अधीक्षक अभियंता यांनाच कोंडून ठेवले होते. अखेरकार अधीक्षक अभियंता यांनी महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा वीज पुरवठा या आंदोलनानंतर सुरू केला आहे. दरम्यान अहमदनगर शहरामध्ये मागील 48 तासापासून महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा वीज पुरवठा खंडित झाला होता आणि त्याचा परिणाम पाणी पुरवठ्यावर होताना आपल्याला जाणवला आहे.
मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी मराठवाड्यातील अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात निघालेल्या आंदोलनानंतर ओबीसी समाजाचा देखील तीव्र विरोध होताना बघायला मिळत आहे. ओबीसी समाजाचा कुठेतरी छगन भुजबळ यांनी नेतृत्व हातात घेतल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील याच मोहिमेचा भाग म्हणून ओबीसी समाजाची मोठी विराट सभा पार पडणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव हे आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात जमा होणार असून मनोज जरांगे पाटील यांना दिलेल्या आदेशानंतर ओबीसीच्या वतीने निषेध होऊ शकतो. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातून मराठा आरक्षणाचा लढा उभा केला होता, त्यामुळे याच मातीतून आता ओबीसींनी पूर्ण ताकद लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता विजय वडेट्टीवार त्या दिवशी नेमकं काय भूमिका घेतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात त्यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आल्याने हे बॅनर लक्षवेधी ठरत आहेत. भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार आपले धुळे शहरात स्वागत असा मजकूर या बॅनरवर लिहिण्यात आला आहे. त्यामुळे विविध चर्चांना उधाण आले आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्याकडून धुळे शहरात हे बॅनर लावण्यात आले आहेत.
हे आयुष्यभर हुकुमशाहीवर चालले असे म्हणत शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला टोला हाणलाय. तर दुसरीकडे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी सुद्धा सडेतोड उत्तर देत सांगितले की ही हुकुमशाही नाही तर विकासशाही आहे. आपण जर बघितले तर गेल्या काही दिवसापासून डोंबिवलीत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून बॅनरबाजी करण्यात आली होती आणि याच बॅनरबाजीची आता चर्चा सुरू झाली आहे आणि यातूनच आता राजकारण सुद्धा सुरू झाले आहे.
शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या शिवराळ भाषेवर मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलत असताना संजय गायकवाड यांची भाषा योग्य नाही असंही भुजबळ म्हणाले. मात्र दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार गायकवाड यांनी जी भाषा वापरलेली आहे त्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह गायकवाडांना टोला लगावलेला आहे. यामध्ये मंत्री भुजबळ म्हणाले की तुम्ही ज्या शिवसेनेमध्ये आहात त्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांचा मी नेता होतो, तुम्ही ज्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकतायत त्या इन्स्टिट्यूटचा मी सिनियर प्रोफेसर होतो असंही भुजबळ म्हणाले. तर या भुजबळांच्या प्रतिक्रियेवर संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते भुजबळांबद्दल केलेले जे विधान आहे त्या विधानावर ठाम असून पुढील काळातही बोलत राहणार अशा पद्धतीचा दावा संजय गायकवाड यांनी केला आहे.
बाबा सिद्दीकी आणि अजित पवार यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चेला उधाण आलेलं आहे.
बाबा सिद्दीकी यांनी अजित पवारांची भेट घेतल्यानंतर बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादीच्या वाटेवरती असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. तर याचमधून पाहायचं झालं तर राज्यसभेवरती राष्ट्रवादीच्या गटाकडून एक अल्पसंख्याक चेहरा देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. याच चेहऱ्यासाठी बाबा सिद्दीकी यांचा विचार होत असून या ठिकाणी ही जी चाचपणी आहे ती सुरू आहे. जर बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला तर मुंबई काँग्रेसला मोठ्या प्रमाणात एक मोठा धक्का या ठिकाणी म्हणावा लागेल. तर या चर्चांना उधाण असून जिशान सिद्दीकी आणि बाबा सिद्दीकी हे आता राष्ट्रवादीच्या वाटेवरती देखील आपल्याला पाहायला मिळतात.
सन 2000 ते 2012च्या अधिसूचनेमध्ये बदल करून सरकारने मराठा जातीला ओबीसी प्रवर्गातील जात वैधता प्रमाणपत्र छुप्या पद्धतीने देण्याची अधिसूचना 26 जानेवारी रोजी जारी केली आहे. याचा निषेध आता ओबीसी समाजाकडून नोंदवण्यात येत आहे. नांदेडच्या मुदखेड, धर्माबाद, उमरी तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजाकडून तहसीलदारांना निवेदन देऊन याचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांकडून शिंदे सरकारच्या परिपत्रकाची होळी देखील करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव सहभागी झाले होते.
राज्यातील काही जिल्ह्यात 2 एकर शेती विकण्याचा अधिकार देणारी अधिसूचना महाराष्ट्र शासनाने लागू केली आहे. यामध्ये अकोला जिल्ह्याचा समावेश नसल्यानं जिल्हा महिला काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. सरकारने काढलेल्या अधिसूचनेत अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश करण्याची मागणी महिला काँग्रेसनं केली आहे. महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा पूजा काळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे.
हिंगोली जिल्ह्यातील 5,12,000 शेतकऱ्यांनी पीक विमा हरला आहे. खरं तर परिस्थिती जे पीक विमा मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली होती, कारण अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र पीक विमा जो आहे तर हा वापस गेला आहे. हा कृषी विभागाच्या आडमुठी धोरणामुळे पीक विमा वापस गेला, कमी नाही, जवळपास 150 कोटी रुपयाचा पीक विमा आता वापस गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलीच अडचण येऊन ठेवलेली आहे. त्यामुळे विविध संघटना ज्या आहेत त्या पीक विमा मिळावा या मागणीसाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर युवक काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको केला आहे. त्या रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूने वाहनाच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या आणि जोपर्यंत पीक विमा मिळत नाही तोपर्यंत असे आक्रमक आंदोलन आता सुरूच राहणार असल्याचा पावित्र्य जो आहे तो या संघटनेच्या वतीने घेतलेला आहे.
वातावरणामध्ये बदल होत असल्याने रब्बी हंगामातील गहू आणि हरभरा पिकावर याचा परिणाम होत आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी आता चिंतेमध्ये सापडलेले आहेत. वातावरणातील बदलामुळे गहू पिकावर तांबोऱ्या रोगाचा प्रादुर्भाव होत आहे, तर हरभरा रोगावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव होत असल्याने उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. उत्पादनात घट होऊ नये यासाठी शेतकरी आता महागड्या औषधाची खरेदी करून सदरील पिकांवर फवारणी करत आहेत. खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने हजेरी लावली असल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे अपेक्षित प्रमाणात उत्पन्न हाती न लागल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडला होता. आता रब्बी हंगामात देखील चांगले उत्पादन होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली होती. मात्र आता बदलत्या वातावरणामुळे गहू आणि हरभरा पिकावर परिणाम होत असल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे.
कोळी महादेव समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातील जात पडताळणी प्रमाणपत्र हे सुलभतेने देण्यात यावेत या मागणीसाठी जे आहे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या महिनाभरापासून आमरण उपोषण सुरू आहे. मात्र अजूनही या आंदोलनाची शासनाकडून दखल घेण्यात आलेली नाही आणि त्यामुळे आता संपूर्ण राज्यभरात कोळी महादेव समाज संतप्त झालेला आहे. आज संपूर्ण जिल्हाभरात बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध आंदोलनाचा इशारा जो आहे हा कोळी महादेव समाजाने दिला होता आणि त्या अनुषंगानेच मलकापूर तालुक्यातील नरवेल आणि बोरखेड या गावांमध्ये कोळी महादेव समाजाच्या तरुणांनी स्वतःला जमिनीत गाळून घेत समाधी आंदोलन केलंय.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या 2 दिवसीय रायगड लोकसभा मतदारसंघातील जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली आहे. आज या यात्रेचा दुसरा दिवस आहे. या जनसंवाद मेळाव्याला खरं तर आपण पाहिलं असेल, काल संध्याकाळी रोहा येथील सभा झाली होती. या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता सुनील तटकरे खासदार आहेत त्यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर आज जी सभा होणार आहे संध्याकाळी, सांगता सभा म्हणता येईल त्याला, ही सभा मानगाव इथे होणार आहे आणि या सभेमध्ये देखील नेमकं उद्धव ठाकरे हे कोणावर टीका करतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी मशाल आहे, धगधगती मशाल आहे, त्याचे चटके नेमके विरोधकांना कसे बसतायत हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
गोंदिया शहरातील अंडरग्राऊंड मार्ग हा नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक वर्षी पावसाळ्यात इथे गुडघ्याभर पाणी साचतं, त्या अनुषंगाने पुन्हा एकदा काल रात्री आलेल्या अवकाळी पावसाने नगर परिषदेची इथे पोलखोल केली आहे. नगर परिषदच्या माध्यमाने इथे कार्यभार सांभाळला जातो. ज्याप्रमाणे 2022मध्ये नगर परिषदचा कार्यकाळ संपला आहे आणि इथे नगरसेवक इथे नसल्यामुळे पूर्ण कार्यभार हा मुख्याधिकारी नगर परिषदकडे असतो. मात्र इथे कुठलीही साफसफाई होत नाही आणि इथे पाणी साचलं आहे. काल रात्री आलेला अवकाळी पावसामुळे इथे नगर परिषदेची पोलखोल केली आहे. इथे ज्याप्रमाणे ब्रिटिशकालीन पूल तोडल्यामुळे पूर्ण मार्ग हा इथे अंडरग्राऊंड मार्गाने लोक ये जा करतात आणि ब्रिटिशकालीन पूल तोडल्यामुळे इथे हा एक पर्यायी मार्ग म्हणून हा मुख्य मार्ग मानला जातो. मात्र इथे काल रात्री आलेल्या पावसामुळे लोकांना फार फजिती झाली आहे.
धाराशिव जिल्हा हा दुष्काळाच्या आणि उन्हाळ्याच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपला आहे. जिल्ह्यातील जवळपास 226 धरणांपैकी 36 धरणं कोरडी ठाक पडले आहेत, तर 104 धरणांची पाणी पातळी ही जोत्याच्या खाली गेलेली आहे. अद्याप उन्हाळा सुरू झालेला नाही आणि हिवाळाही संपला नाही, तोच ही पाणी टंचाईच्या झळा आहेत त्या सोसाव्या लागतात धाराशिवकरांना. भविष्यात जर अशी स्थिती राहिली तर मार्च, एप्रिल, मे या कडक उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये याहीपेक्षा मोठी पाणी टंचाई पाहायला मिळणार आहे.
राजकारणासाठी अशा भ्रष्टाचारी नेत्यांना मोठं करणार का भाजप, असा थेट सवाल जो आहे तो अंजली दमानिया यांनी भाजपला विचारलेला आहे. पण त्याच जोडीला त्यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना भ्रष्टाचारी नेता असा उल्लेख केलेला. आपण जर पाहिलं तर अंजली दमानिया यांनी अनेक वेळा एक्सपोस्ट किंवा समाज माध्यमांतून भुजबळांवर अनेक वेळा आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळत होते. पण आता थेट हा राजकीय वर्तुळातला आरोप आहे तो म्हणजे की राष्ट्रवादीला जय महाराष्ट्र करून भुजबळ जे ते भाजपच्या वाटेवर आहेत. आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका असलेली म्हणजेच मुंबई महानगरपालिका आणि या महानगरपालिकेचा आज एकंदरीत अर्थसंकल्प जो म्हणजे 2024 आणि 25चा अर्थसंकल्प पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी सादर केला आहे. 59,954 कोटींचा हा संपूर्णतः वर्षभराचा जो आहे तो अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. 2023 आणि 24चा जर अर्थसंकल्प पाहिला तर तो 54,000 आणि त्याच्या पुढची जी आकडेवारी होती तसा होता. यंदाचा अर्थसंकल्प आणि मागच्या वेळेचा अर्थसंकल्प पाहिला तर 5,500 कोटींनी हा अर्थसंकल्प वाढवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी काळात निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे जर पाहिलं ते केंद्रातूनही यंदा जो आहे तो कर वाढवण्यात आला नाही आणि आता महानगरपालिकेकडूनही मुंबईकरांच्या खिशाला कात्री लावण्यात आलेली नाही.
महागड्या पार्सलच्या नावाने सामान्य नागरिकांना गंडा घालणाऱ्या तिघांना नागपूर पोलिसांच्या सायबर पथकाने दिल्लीतून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या 3 आरोपीमध्ये एका नायजेरियन नागरिकाचा समावेश आहे. सुमारे 2.5 वर्षानंतर आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. मॅट्रिमोनियल साईटवर वधूच्या शोधात झालेल्या लोकांना हेरून ही टोळी नियोजन पद्धतीने फसवणूक करायचे. नागपुरातील तक्रारदाराला या टोळीने 40,64,000 रुपयांनी फसवणूक केली होती. सायबर पोलिसांनी देखील या प्रकरणाचा सलग 2.5 वर्ष तपास करून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या.
पूनम पांडे हे नाव चर्चेत आलं ते म्हणजे 2011 सालीच्या क्रिकेट वर्ल्ड कपच्या वेळी, ज्या भारत आणि श्रीलंकेमधलं फायनल होतं. भारत जर जिंकलं तर मी कपडे उतरवेन असं तिने वक्तव्य केलं होतं. त्याच्या अगोदर तिने न्यूड फोटोशूट केलं होतं, तेव्हा पण या नावाची चर्चा आली. त्याच्यानंतर तिच्या ज्या नवऱ्यामधल्या म्हणजे तिच्यासोबत झालेल्या डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरोधात सुद्धा ती नवऱ्या म्हणजे एकंदरच आपण ते पोलिसात गेली आणि त्याच्यानंतर त्याची सुद्धा चर्चा आली. तर हे नाव चर्चेत आहे. त्यामुळे कॉन्ट्रोवर्सी आणि पूनम पांडे हे काही नवीन नाहीये. त्यामुळे हे नाव नेहमीच कॉन्ट्रोवर्शियल राहिलंय आणि ते चर्चेतच राहिलंय.
विरार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चंदनझार परिसरामध्ये बोरिवलीहून एक इसम गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती विरार गुन्हे शाखेला मिळाली होती. या पोलिसांनी या माहितीच्या आधारे सापळा रचून या आरोपीकडून 10 किलो वजनाचा गांजा तब्बल 2 लाख रुपये किमतीचा हा गांजा त्या आरोपीकडून हस्तगत करण्यात आला आहे. नेमका हा गांजा कुठून आणला होता आणि नेमका हा कोणाला देणार होता याचा तपास आता विरार पोलीस करीत आहेत.
दरवर्षी 2 फेब्रुवारीला चावणी या गावी मोठा विजयोत्सव साजरा होतो.
रायगड जिल्हा परिषद असेल, खालापूर पंचायत समिती असेल, तसेच ग्रामपंचायत चावणी असेल यांच्या वतीने इथे एक मोठा कार्यक्रम घेतला जातो. तसेच लोणावळ्यातून शिवदुर्ग मित्रमंडळाचे सदस्य देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि खालापूर तालुकाच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, येथून शिवप्रेमी मोठ्या संख्येने आजच्या या विजय दिनाच्या विजयोत्सवाला इथे चावणी या गावी उपस्थित राहतात. संपूर्ण दिवसभर हा कार्यक्रम चालतो. अगदी लहान मुलांचे पोवाडे असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्यानंतर मैदानी खेळ असतील, असे कार्यक्रम घेत हा दिवस आणि विजयोत्सव हा या चावणी गावी दरवर्षी 2 फेब्रुवारीला साजरा केला जातो.
युथ फाउंडेशन कोपरखैरणेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील जी शस्त्र होती त्या शस्त्रांचं प्रदर्शन इथे भरविण्यात आलेलं आहे आणि या प्रदर्शनाला आजूबाजूच्या शाळेतील लहान मुलं तसेच कॉलेजमधील तरुण, इतर नागरिक, महिलांचा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळत आहे. ही जी शस्त्र आहेत ते शस्त्र स्वतः पाहता येत आहेत. शस्त्रांना हात लावता येत नाही, मात्र शस्त्र डोळ्याने अनुभवता येतात, पाहता येतात, ते चित्र मनात साठवता येत आहे. अनेक लहान मुलांनी, शाळकरी विद्यार्थ्यांनी तसेच महिलांनी प्रतिक्रिया दिली की आम्हाला ही शस्त्र आज ज्यांनी आयोजन केलं त्यांच्यामुळे बघायला मिळाली. मोबाईलमधल्या गेमपेक्षा, टीव्हीपेक्षा अशी शस्त्र प्रदर्शन भरवले तर नक्कीच याचा फायदा येणाऱ्या काळातील तरुण पिढीला होईल आणि याचा अभ्यास देखील करता येईल.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीची जागा महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षाला जाणार हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र कोल्हापूर लोकसभा निवडणुकीची जागेवरती शाहू महाराजांच्या घराण्यातील कोणीही उभं राहिलं तर आम्ही तिकीट देऊ असं स्पष्ट केलेलं आहे. महाविकास आघाडीने हे स्पष्ट केल्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांनी स्वराज पक्षातूनच आपण निवडणूक लढणार असं सांगितलं आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी शाहू महाराज हे आपले उमेदवार असतील हेच कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीच्या या जागेवरती शाहू महाराजां कोणत्या पक्षाकडनं लढतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे.